बापाची हत्या करून सत्ता बळकावलेल्या क्रूरकर्मा औरंगजेबाचं गोडवं गायल्यानं समाजवादी पक्षाचे आमदार अबू आझमी अडचणीत आलेत. त्यांना महाराष्ट्राच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनातून निलंबित करण्यात आलंय. औरंगजेबाशी लढाया करणाऱ्या राजांचं धर्माशी काहीही देणं घेणं नव्हतं. ते सत्ता आणि संपत्ती मिळवण्यासाठी लढाया करायचे. औरंगजेबाच्या काळात भारताला सुवर्णकाळ प्राप्त झाला होता. भारताच्या भौगोलिक सीमांचा विस्तार झाला होता, अशी मुक्ताफळं अबू आझमी यांनी उधळली होती. या प्रकरणी संपूर्ण देशभरात संतापाची लाट उसळल्यानंतर अबूंनी माफी मागितली. मात्र त्यांचे पुत्र फरहान आझमी यांनी अबूंचा इतिहास खरा असल्याचा दावा केलाय. तसंच विधानसभेतून अध्यक्षांनी केलेल्या निलंबनाचा निषेध केलाय. गोव्यात एका राष्ट्रीय वृत्तवाहिनीशी बोलताना फरहाननं छत्रपती शिवाजी महाराज यांचा एकेरी उल्लेख करून औरंग्याचा औरंगजेबजी असं म्हणत मोठा आदर दिलाय. ऐकूयात नेमकं काय म्हणतोय फरहान.
I mean, it's sad that my father has been suspended for speaking facts. I P S, I A S के एग्जाम्स होते हैं, उनके क्वेश्चनर में लिखा है कि शिवाजी के बारे में, औरंगजेब जी के बारे में. मेरे फादर ने उसी क्वेश्चनर को कोट किया है. And Mister Shinde has got such a bad pinch that he is trying to hide Dhananjay Munde ji's murderous politics, where he has in brand in broad daylight murdered a sarpanch, apparently, allegedly, but charge sheet में उनका नाम नहीं है. Where's his name in the charge sheet? So police is not to be blamed. It's our dear politicians. Please get your act together. The country is in pain and we need to, you know, make India glorious again. So can we please, you know, be honest and do our duties as the oath we have taken? That's the message that I give to the police and the politicians. Not just in Goa, sir. Maharashtra, Uttar Pradesh, हर जगह यही हाल है. I condemn it, sir. I highly condemn it. अगर आप सच को उजागर नहीं करेंगे तो ऐसे असामाजिक तत्व आकर के देश को तोड़ने की कोशिश करेंगे. I highly condemn it. I support my father. जय समाजवाद, जय महाराष्ट्र, जय goa, जय हिंद.
आता याविषयी तुमची काय प्रतिक्रिया आहे ती आम्हाला जरूर कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.